हाय, हॅलो, नमस्कार यूट्यूब फॅमिली. मी कोमल, कोमल व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत माझी तर फेवरेट आहेच, पण तुम्हाला सगळ्यांची फेवरेट होईल अशी गवारीची रसभाजी. चला तर आपण बघूया म्हणा. सर्वात आधी गवारी स्वच्छ धुवून घ्यायची. एक कांदा, एक टोमॅटो लागेल, एक कांदा लागेल आणि हे आपण वाटण तयार केलेलं आहे. ह्या वाटणामध्ये मी ओलं खोबरं, शेंगदाणे, लसूण, आलं आणि मिरची. आपण ह्याच्यामध्ये चटणीचा वापर करणार आहे, पर थोडाफार करणार आहे. सर्वप्रथम आपण कुकरमध्ये 1.5 चमचे तेल टाकूया. तेल तुम्हाला जितकं हवं त्या पद्धतीनं तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यामध्ये लगेच तेल गरम झालं की त्यामध्ये थोडेसे जिरे टाकूया. जिरे टाकले की लगेच कांदा टाकायचा. कांदा पटकन बारीक शिजण्यासाठी म्हणून थोडंसं मीठ टाकायचं आपण, जेणेकरून कांदा कांदा पटकन शिजून जाईल. कांदा परतत आला की त्यामध्ये थोडंसं हळद घालायची. आपण त्यामध्ये आपल्याजवळ जे बेसिक मसाला असतात ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता, तुम्हाला हवं असेल तर. खरं बऱ्यापैकी आपण वाटण तयार केलेलं आहे. कांदा परतला की त्यामध्ये लगेच आपण टॅमॅटो घालायचे. टॅमॅटोला आपण काही जास्त परतायचं नाही, थोडाफार कच्चा ठेवायचा, जेणेकरून दाताखाली आला की छान वाटेल आपल्याला. थोडीशी हळद घालूया. हळद झाली की लगेच थोड्या वेळाने आपण त्यामध्ये मसाला परतून घेऊन घेऊ. मसाला जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत थोडाफार आपण परतून घ्यावाच लागेल. गॅस बारीक करायचा आणि परतून घ्यायचा थोडाफार. गवारी आपण परतून ठेवलेली आहे भाजून. आता बघा मसाल्याला तेल सुटत आले, थोडंफार पाणी घालूया आपण त्यामध्ये. आणि त्या पाण्यामध्येच थोडाफारच एक 5 मिनटं आपण इकडून तिकडून थोडीशी वाफ काढून देऊया त्याची. वाफ काढली की लगेचच त्यामध्ये आपण गवारी ॲड करायची आहे. हे बघा, असंही ठीक एकदम घटसर असे झाले पाहिजे. आता ह्यामध्येच आपण गवारी घालून घेऊया. आपल्या चवीनुसार आपण तिखट कमी जास्त, मी आधीही सांगितलेलं होतं तुम्हाला, आमच्या घरी थोडंसं तिखट जास्त खातात, त्यामुळे मी थोडी त्यामध्ये चटणी ॲड केलेली आहे. तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता.
त्यानंतर आपण गवारी ॲड केलेली आहे. गवारी चांगली मिक्स करायची आहे आपल्याला मसाल्यामध्ये. एक 5 मिनटं त्याला चांगली वाफू द्यायची आहे. अगोदरच आपण गवारी चांगली भाजून ठेवलेली आहे, त्यामुळे शिजायलाही पटकन होऊन जाते. ते एका शिट्टीमध्ये होऊन जाईल, जास्त शिट्टी द्यायची काही गरज नाही. चांगली परतून वगैरे घ्या, जेणेकरून खाली लागणार नाही. मसाला असल्यामुळे भाजी चिकटते खाली. तुम्हाला जितकं हवं तितकं त्या पद्धतीने तुम्हाला रस जितका हवा तेवढंच पाणी आपण घालू शकता त्याच्यामध्ये. आणि मीठ वगैरे आपण ऑलरेडी पहिला घातलेलंच आहे, त्यामुळे पुन्हा घालायची काही गरज नाही. भाजी परतत असतानाच आपण त्यामध्ये थोडीफार कोथिंबीर घालू शकता, असेल तर, नसेल तर नाही घातली तर चालेल. आता त्यामध्ये आपण थोडं पाणी घालूया, जितकं आपल्याला रस हवा आहे तितकं. आणि जास्त शिजवायचं नाही आपल्याला, फक्त एकच शिट्टीमध्ये ते होऊन जाईल. इतकं तर पाणी हवंच याला. पाणी घातलेलं आहे. आता एक शिट्टी काढून घेऊया. एक शिट्टी काढून घेऊया आपण, एका शिट्टीत होऊन जाईल.
भाजी तयार झालेली आहे. मी तर ट्राय केली, तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला जरा जरी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.